नमस्कार मित्रांनो, GSIT सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो बघा, RITES Limited हा जो एक भारत सरकारचा उपक्रम आहे, या उपक्रमाअंतर्गत जे विद्यार्थी आत्ताच ग्रॅज्युएशन, डिप्लोमा आणि ITI असे पास झालेले आहेत त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे इथं अप्रेंटिसशिपची. ज्या विद्यार्थ्यांना अप्रेंटिसशिप करायचे आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची संधी आहे की ज्याच्यामध्ये RITES Limited ही जी काही भारत सरकारची प्रमाणित कंपनी आहे, या कंपनीमध्ये जॉबची संधी मिळणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला ॲप्लिकेशन कशा पद्धतीनं करायचे आहे, त्या ठिकाणी कोणकोणत्या ट्रेडसाठी जागा किती उपलब्ध आहे आणि तिथं सिलेक्शन जे असणार आहे ते मित्रांनो, सिलेक्शन हे तुमचं मार्कांच्या मेरिटवरती सिलेक्शन असणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला इंटरव्ह्यू, ऑनलाईन परीक्षा असं कोणतंही झंझट नसणार आहे. त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन भरायचं आहे आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन भरल्यानंतर तुमचं जे सिलेक्शन असणार आहे ते सिलेक्शन फक्त आणि फक्त तुमच्या मार्कांच्या कटऑफवरती होणार आहे. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ विदाऊट स्किप करता शेवटपर्यंत पहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येतील. तर बघा, इथं ऑनलाईन ॲप्लिकेशन आपल्याला करायचे आहेत 17/11/2025 पासून ते 5/12/2025 पर्यंत तुम्ही अप्रेंटिसशिपचं जे ऑनलाईन पोर्टल आहे त्या पोर्टलच्या माध्यमातून या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर बघा, ही एक ग्रेडची कंपनी आहे, पब्लिक सेक्टरमधली कंपनी आहे आणि इथं वॅकन्सी बघा कोणकोणासाठी किती आहेत. ग्रॅज्युएट जे अप्रेंटिसशिप करायचे आहेत त्यांना इथं अप्रेंटिसशिप पेमेंट असणार आहे 14,000 रुपये आणि त्याच्यामध्ये इसेन्शियल क्वालिफिकेशन बघा, इंजिनिअरिंगची डिग्री झालेली आहे, BE, BTech, BE architect फुल टाईमची डिग्री असणार आहे. त्यांच्यासाठी एकूण 110 पदं त्या ठिकाणी भरली जाणार आहेत. नॉन इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट की ज्याच्यामध्ये BA, BBA, BCom, BSc, BCA यांची 3 वर्षाची फुल टाईम डिग्री असणार आहे, त्यांच्यासाठी इथं 36 जागा उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर बघा, डिप्लोमा अप्रेंटिसशिप हे जे काही कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी सॅलरी तर 12,000 रुपये असणार आहे आणि इंजिनिअरिंगचा डिप्लोमा 3 वर्षाचा, ज्यांचा फुल टाईम 3 वर्षाचा डिप्लोमा आहे अशांसाठी इथं 49 पदं उपलब्ध आहेत. त्याचबरोबर ट्रेड ITI pass 10,000 रुपये इथं मानधन दिलं जाणार आहे आणि इथं तुमचा फुल टाईम ITI pass असला पाहिजे आणि एकूण जागा 57 असणार आहेत. अशा एकूण 252 जागांसाठीची अप्रेंटिसशिपची भरती या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो. तर बघा, इथं आपल्याला ॲप्लिकेशन करण्यासाठी कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा उपलब्ध आहेत, कोणकोणत्या ट्रेडसाठी, कोणकोणत्या पोस्टसाठी इथं देण्यात आलेलं आहे. तुम्ही ज्या कास्ट कॅटेगरीमधून येता त्या कास्ट कॅटेगरीसाठी या ठिकाणी किती जागा दिलेल्या आहेत ते पाहायचे. Civil, architect, electrical, Signal and telecom, mechanical, chemical, त्याचबरोबर finance, HR, civil, electrical, mechanical, chemical हे जे काही ट्रेड आहे या सगळ्यांसाठीची इथं भरती आहे. त्याचबरोबर ITIचे ट्रेड बघा, वेल्डर, फिटर, टर्नर, प्लंबर या ट्रेडसाठी देखील तुम्हाला इथं अप्लाय करू शकता. आता एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय देण्यात आलेला आहे तुम्हाला इथं मित्रांनो, तुमच्या मार्कांच्या जी मेरिट आहे त्या मेरिटवरती तुमचं सिलेक्शन केलं जाणार आहे. इथं तुम्हाला रिटन टेस्ट किंवा इंटरव्ह्यू असणार नाही. आलं का लक्षात? त्याचबरोबर मिनिमम क्वालिफायसाठी मार्क किती असणार आहेत तर बघा, 60% मार्क जनरल EWS कॅन्डिडेटसाठी आणि 50% मार्क SC, ST, OBC, PWBD हे जे काही कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी 50% मार्कांचा क्रायटेरिया राहणार आहे सिलेक्शनसाठी. आलं का लक्षात? इथं आपल्याला ॲप्लिकेशन कशा पद्धतीनं करायचं आहे हे आपल्याला जी काय अधिकृत वेबसाईट देण्यात आलेली आहे अप्रेंटिसशिपची, या दोन्ही वेबसाईट मी मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट अप्लाय करण्यासाठी या लिंक ओपन होतील. या दोन्ही अधिकृत लिंकवरती जायचं आहे. तुमचं या अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं असेल किंवा तुमचं लॉग इन असेल तर चांगली गोष्ट आहे, लॉग इन केले नसेल तर तुम्ही तिथं लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणते आहेत तर तुमचे एज्युकेशन क्वालिफिकेशन रिलेटेड जे डॉक्युमेंट आहेत ते सोबत ठेवायचे आहे. डेट ऑफ बर्थचा पुरावा, त्यासाठी तुमचं आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन ज्या गोष्टी आहेत त्या ठेवायच्या आहेत. आयडेंटिटी पुरावासाठी Aadhaar card, driving licence, voter ID चालणार आहे. त्याचबरोबर तुमचं कास्ट कॅटेगरीमधून येत असाल तर त्याच्यासाठीचं कास्ट कॅटेगरी सर्टिफिकेट देखील तुमचं आवश्यक आहे. या सगळ्या डॉक्युमेंट घेऊन आपल्याला मित्रांनो त्या ठिकाणी जायचं आहे आणि सगळ्या डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर मित्रांनो जो तुमचा रजिस्ट्रेशन फॉर्म येणार आहे त्याची देखील प्रिंटआउट काढून ठेवायचे आहे मित्रांनो. बघा इथं काय बेसिक गोष्टी देण्यात आलेल्या आहे. तर अतिशय चांगली भरती जी आहे ती भरती राईट्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये अप्रेंटिसशिपसाठी आलेली आहे. तर मित्रांनो जे विद्यार्थी या ठिकाणी या जॉबसाठी इच्छुक आहेत त्यांनी अप्लाय करायचं आहे. आणि मित्रांनो तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे ज्यांना जॉबची आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत योग्य ती इन्फॉर्मेशन पोहोचेल. आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूया अशाच नव्या माहितीबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.